महिलेच्या नावावर 2 हप्ते म्हणजे 3000 रुपये जमा होणार आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या सगळ्या माता भगिनींना एक आर्थिक आधार सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारची चळवळ सुरू झाली.
बरोबर आहे.
असे आपले सर्वांचे मुख्यमंत्री.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
2 मिनिट.
तुमचं मंडळ कुठलं आहे?
सोलापूर जिल्हा परिषद.
सोलापूर जिल्हा परिषद. तुम्ही एक टीम तयार करा.
येस.
अख्खी. मी आता सीओना सांगितलंय, पूर्ण टीम तयार करा महाराष्ट्रामध्ये. हे माझी लाडकी बहीण योजना गावागावात घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही करायचं आहे.
नक्की करू सर.
आणि त्यांना आपल्याला तात्काळ त्यांच्या खात्यात पैसे वर्ग करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही जिम्मेदारी घेणार?
येतो ना सर.
सीओ मॅडम, हा, हे सगळं मोठी टीम तयार करा. आपल्या जेवढ्या योजना आहेत या सगळ्या योजना घराघरात पोचल्या पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचल्या तर त्यांना लाभ मिळणार आहे. आणि म्हणून याची काळजी आपण घेऊया. हे चांगलं एकदम तुमचं खुश आहे. तुम्हाला तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. सोलापूर जिल्हा परिषद.
धन्यवाद.